बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
पांडुरंग बरोरा यांचा जनतेच्या प्रचंड उत्साहात नडगाव विभाग येथील प्रचार दौरा. महाविकास आघाडीचे उमेदवार पांडुरंग बरोरा यांनी आज नडगाव विभागातील कोलकेवाडी, डोणघर, नडगाव, शिरगाव, लेनाड, नेहरोली, जांबे, शेंद्रुण, ठिले, टेंभरे, दहिवली, भागदळ, कळगाव, लेनाड, गोकुळगाव, बावघर, मासवणे व इतर गावांचा दौरा केला. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते.
जी, तुमची लढत नेमकी कोणाशी?
आत्ताची निवडणुकीत माझी लढत ही आता विद्यमान आमदार आहेत त्याची होती, परंतु पहिल्याच फेरीत ते आऊट झालेले आहेत. त्यामुळे स्पर्धा या ठिकाणी दोन्ही तिन्ही उमेदवारापेक्षा कोणाचीच नाही, फक्त त्यांच्या जेवढी मतांची बेरीज होईल तेवढा माझा या ठिकाणी लीड असेल, एवढं निश्चितपणे या ठिकाणी सांगतो. विकास आघाडीचा उमेदवार म्हणून हा प्रचार दौरा करत असताना आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, उद्धवजी ठाकरे साहेब, राहुलजी गांधी साहेब यांचा आशीर्वाद घेऊन ही उमेदवारी मला मिळाली. आणि गेले 10 दिवस या ठिकाणी आम्ही प्रचार करत असताना, मतदारसंघात फिरत असताना प्रत्येक गटात गणात या ठिकाणी उत्स्फूर्त प्रतिसाद जनतेचा या ठिकाणी मिळतो, जनतेचा पाठिंबा मिळतोय. आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचे सर्व पदाधिकारी आता जोमाने अजून कामाला या ठिकाणी लागलेले आहेत. कालच कुणबी सेनेचे प्रमुख विश्वासजी पाटील साहेब यांनी सुद्धा या मतदारसंघात मला या ठिकाणी जाहीर पाठिंबा दिलेला आहे. मी त्यांच्याही मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. कम्युनिस्ट पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी माझ्यासोबत सदैव या ठिकाणी प्रचारात आहेत. आणि म्हणून या ठिकाणी आपण बघितलं असेल की या शहापूर विधानसभा मतदारसंघात 5 वर्षात जो विकास गायब झाला होता, फक्त कागदावर निधी, पोताभर नारळ, भ्रष्टाचार आणि टक्केवारी हीच यावेळेस या समोरच्या उमेदवाराला या ठिकाणी नडणार आहे. नक्की 100% विजय हा महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून या ठिकाणी माझा निश्चित आहे.